घे बाई, तुझी इच्छा होती ती पूर्ण केली. तर बाबा का पण आलं ते झोपलेलाच असतात म्हणजे. Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, बाहेर जाऊ, पाय वगैरे भरू. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल का तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. आता मी झालोय ठणठणीत एकदम, आपले रोज ब्लॉग येतील आता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय, हर हर महादेव, तुळशी माते की जय. काय झाला पाय वगैरे भरून, कडक ऊन टाकलाय, कडक ऊन. अरे बाबा, हे बघा कोणाला येता. काय रे भाईचं जेवण चालू आहे, जेवण.
तुमच्या जेवायला जात आहे. तू बोलला नाही जेवायला ये.
अरे बोल, बोलसच नाही का तू?
तू बोललाच नाही ना त्याला जेवायला ये.
हा
हा, तू बोललास का त्याला जेवायला ये?
काय जेवायला? अरे बघूया काय जेवायला. अरे बापरे, बडी बडी करपाल आहे, करपाल. लय मोठ्या मोठ्या करपाल आहेत. हाणलेल्या तरी कधी काल पण झाले मी. काय राव रे, हाणलेला तरी कधी करपाले
ते दिवशी शुक्रवारी आणलेल्या.
कुठे ठेवलेल्या?
ना शनिवार होता काल, काल पण आणले ना, त्यांना वाटलं खावायला भेटेल.
<laughs> आमचा काम झाला मस्त. तू जेवलास का रे?
त्याला भूक नाही लागली.
मम्मा नाव घेव. चला जेवू, जेवून घेऊ. केस पण कापायचा आहेत म्हणा. केस चला यात या चला, शर्मा आजारी झालाय ना, केसाला दुसऱ्यांकडे जायचा बोलले इच्छा नाही होय दुसरे शर दुसरे शर्मांकर केस कापायला. आपण रेग्युलर जातो ना तेव्हा त्याच्यातच बरा वाटतं. ए डबल डबल <laughs> वा वा वा.
बकराची कोलबी डोकशी.
काय झालोय तो वाड्यावर सुलतान भाईला जेवायला जेवायला. हे बघा सुलतान भाई, तो पण हल्ली जेवण एवढे गरम होते दुपारचं. चल आता आहे बाईला भूक. पाच सहा दिवस नीट जेवला नव्हता. मी आजारी होतो तेव्हा तर जेवतच नव्हता तो. हुई गाईज आता मस्त डुकं घ्यावं लागलोय, बोकडाचे पाय. निकिता शेड बोलता आज बोकडाचा पाय पाहिजेत घ्यावला. आपला मटनवाला आहे ना इथं समोरच आपल्या हायवे जवळ, त्याच्याजवळ आता त्याने कापलाय. बस पाय घ्यावा लागलोय. डबल हे घेऊन जावं लागेल दापोली. बोकडाच्या मुंडीचा आणि पायांचा एकूच टेन्शन असतंय का त्यांना शाप करा न्यावं लागतं दुसरे घर. ते इथं भेटत असल्यावर काही नाही वाटत, तो त्रास आहे त्रास. कापते तो, कापल्यावर घेऊन जा. मस्त आहे की आज काय तो पाया सूप पिऊ, पाया सूप. तिला सांगते पाया सूप बनवायला. गाईस तिकडे बोकड्याचा पाय दिला शाप करायला. आणि आता आलोय बघा सागरबाईच्या दुकानात. तो सागरबाई, तो साईबाई. <laughs> नवीन माल आला आहे. भाभीला शॉपिंग करायची असेल तर या लवकर.
हे बघ, सगळा न्यू स्टॉक डिस्प्ले,
नाही र माझ्या मेवण्यासाना घेऊ का?
सगळा न्यू स्टॉक आहे,
हे नवीन नवीन आहे का सगळा?
सगळा नवीन आहे,
नाहीतरी माझा मेवणा सगळं फॅशनवाला आहे.
सगळं डाऊन शोल्डर,
हम्म
सगळं डाऊन शोल्डर आहे.
डाऊन शोल्डर म्हणजे ते लांब का?
हा, लांब आहे, लांब.
तसं नाही घालत. ते मस्त टी शर्ट आहे.
चांगला रेट सगळं.
केतन भाईला एक नंबर हॉटेल आहे.
त्याला बसताना परत केतन झालं.
त्याला बसल पण नाही.
हा, ही साईज एक्सेल आहे,
मग एक्सल लागल ना त्याला, काय लागल?
एक डबल एक्सेल चेतन मला डबल एक्सेल लागते.
हा मस्त इथं एसी आलो आता. ही घेते थांब त्याला मी फक्त त्याची साईजची का.
बघतो ना, डबल एक्सेल आहे का?
काहीच झालो आता शाप करून परत आलो परत याच्याकडेच. यारा फेरी चालू आहे माझी. हे बघा शाप करून आणलं, शाप करून. घे बाई, तुझी इच्छा होती ती पूर्ण केली तर.
काय आणलं? न्याजा वरती मग.
गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो आता. कॉफी वगैरे बनवूया. डोकं इथंच ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवला पाहिजे होतं. गाईज कॉफी पिस्तावर इपून आली. ऐ डोक्यांदा काय करशील?
रस्सा.
सूप बनवायचं आहे सूप.
कोण बनवेल तुला?
हा परत बोलशील ना?
हम्म. हम्म.
हा बोलशील का?
हम्म. मग बोलायला तर बोलायला काय जात
नाही बनवणार का?
तुम्ही बनवाय की करा.
ठीक आहे, नको बनवू. गाईज, बाबा भाईच्या चायनीज आलोय, तंदुरी घ्यावला. बाबा का पण आलं ते झोपलेलाच असतात म्हणजे. हा हे सांगता मला झोपलेला असतंय. झाली ना आपली येत आता वाडा वाडा. गाईज, आता मस्त आलो फार्म हाऊसवर. तोंड बिन धुला, इथे येऊन लय बेकार धुरला रोड वय असतो, टू व्हीलर स्कूटीवर गेलतो ना. चला आता मस्त की इथं पाणीने मारलाय, टेबल टाकलाय, टाकते मस्त की इथं योगा सुलतानबाई मस्त की बसते आरामात. केतनबाई शर्तीना गेलाय, तो पण आला का जॉईंट होईल.
मी सकाळी पहिला तो कार्यक्रम करू आपण.
या welcome. काय आणलास?
हा, तो तो पहिला कार्यक्रम.
काय आणलास?
मुंडी आणली.
मुंडी आणलीस?
दुखाई मुंडी दुखाई.
फायनली वाईट डुका घेऊन आला घरशी. मला परमिशन नव्हती घरशी दुकानाची. शेवटला भाऊच नाही बोलले हो काय, बहिणीने औषध दिलं असती. गाईस, आलो घरी बरेच टायमान, कारण की तिथं पाणी नाही भरला, मी टाकी की भरले, मला पाय मुरगाटला. आता जेवायला बघते, डुकं आहेत मला माहिती आहे, घेते जेवायला. लय बेकार पाय दुखते, मोरल्यासारखं वाटते. सकाळपर्यंत वाट बघायला नाही तर एक सर गाराला मोकला. काय जेवायला घेतला, हे बघा भाकर आणि डोकं, बोकडाचे पाय. गाय जेवण वगैरे झाला. चला तर आजचा ब्लॉग इथे चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night. लय बेकार पाय दुखते.